नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर बांधकाम कामगार असाल तर तुमच्यासाठी हे व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण महामंडळाने दोन मोठ्या योजना ज्या कामगारांसाठी सुरक्षा कवच होत्या आणि त्या पूर्णपणे बंद करून टाकलेल्या आहेत आणि आपल्याला त्याबद्दल माहितीच नाहीये. हो मित्रांनो, याची सर्व डिटेल्स मी तुम्हाला माझ्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुमच्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि ही व्हिडिओ प्रत्येक कामगारापर्यंत गेली पाहिजे, जेणेकरून महामंडळाने घेतलेले दोन मोठे निर्णय हे आपल्याला त्याबद्दल समजतील. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेन की महामंडळाने बऱ्याच योजना राबवल्या होत्या आणि कामगारांचा भरपूर फायदा झाला होता. ज्या योजना बंद केल्या त्या योजनांचा सुद्धा कामगारांना भरपूर फायदा झाला होता. तर मित्रांनो, कुठल्या कुठल्या योजना बंद केल्या असतील तर सर्वप्रथम जी प्रसूतीसाठी होती, ॲक्सिडेंट डिलिव्हरीसाठी 15,000 रुपये होते आणि सिझरिंगसाठी 20,000 रुपये होते, म्हणजे पैसे पूर्णपणे बंद करून टाकलेले आहेत मित्रांनो. ही पहिली योजना बंद केली आहे. त्यानंतर कामगारांसाठी सगळ्यात मोठी आणि अजूनपर्यंत फायदेशीर ठरलेली योजना होती म्हणजे जर कामगारांना मोठा आजार झाला, तर आपल्या कामगारांना मोठा जर आजार झाला तर त्यासाठी 1 लाख रुपये महामंडळ देत होतं. मोठे आजार म्हणजे कुठचे कुठचे त्या ठिकाणी होते तुम्हाला सांगतो. पहिल्यांदा कॅन्सर, सर्व प्रकारचे जे कॅन्सर होते त्यासाठी महामंडळाने 1 लाख रुपये द्यायचे आणि याचा बराच कामगारांना फायदा झालेला होता. आता ती योजना पूर्णपणे मंडळाने बंद केलेली आहे. जर कुठल्या कामगारांची जरी शस्त्रक्रिया झाली तर त्याच्यासाठी 1 लाख रुपये होते, अँजिओप्लास्टी झाली असेल तर त्याच्यासाठी 1 लाख रुपये होते, शस्त्रक्रिया असेल तर त्याच्यासाठी 1 लाख रुपये होते, किडनी प्रत्यारोपण असेल त्यासाठी 1 लाख रुपये होते आणि सर्व प्रकारचे कॅन्सर साठी सुद्धा 1 लाख रुपये होते. हे दोन क्लेम महामंडळाने पूर्णपणे बंद करून टाकले आहेत, हे आपल्याला माहितीच नाही मित्रांनो. मी तुम्हाला नाही दाखवतो की हे क्लेम कशा प्रकारे बंद झाले, पहिल्यांदा क्लेम कसे होते आणि आता हे क्लेम कशा प्रकारे महामंडळाने सिस्टममधूनच बंद केलेत किंवा स्थगित केले असतील. सध्या तरी हे क्लेम आपल्याला वेबसाईटवर दिसत नाहीये. मित्रांनो, कामगारांचं मोठ्या प्रमाणात नुकसान ठिकाणी होत आहे, पण पूर्णपणे बघू शकता. ही सगळी माहिती मी तुम्हाला माझ्या या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. मित्रांनो, महाराष्ट्र कामगार मंडळाने एवढीच विनंती करतो, ह्या दोन योजना ज्या आरोग्यासाठी होत्या त्या नक्कीच तुम्ही चालू करा, जेणेकरून माझ्या महाराष्ट्रातील तमाम बांधकाम कामगारांना याचा फायदा मिळेल. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ जर आवडली महाराष्ट्रातील सर्व कामगारांपर्यंत पोहोचवा, या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, कारण जास्तीत जास्त जर आपण शेअर केला तर महाराष्ट्र सरकारपर्यंत व्हिडिओ नक्कीच पोहोचेल. धन्यवाद.